शौर्य, ज्ञान, बंधुता आणि समानता असे अष्टपैलू घेऊन जगणाऱ्या आणि जगवणाऱ्या महान राष्ट्र म्हणजे महाराष्ट्र. एक मे महाराष्ट्र दिनी शहरातील सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्थेच्या महात्मा ज्योतिबा फुले विद्यालयात ज्येष्ठ शिक्षिका हेमांगी बलक यांच्या हस्ते ध्वजारोहण करून विविध उपक्रमांनी महाराष्ट्र व जागतिक कामगार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. एक मे हा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात महाराष्ट्र दिन म्हणून उत्साहात साजरा केला जातो. महाराष्ट्र खरं तर सांस्कृतिक, ऐतिहासिक, सामाजिक अशा सगळ्यांचा समृद्ध वारसा असलेला एक राज्य. भावभक्तीच्या देशा, अनेक बुद्धीच्या देशा अशा महाराष्ट्रात संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत मुक्ताबाई, संत तुकाराम अशा संतांच्या छत्रछायेत संवर्धित झालेले राज्य. सामाजिक विचारात, पुरोगामी विचारात पुढारलेल्या महाराष्ट्रात महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवराय, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महर्षी अण्णासाहेब कर्वे यांच्यासारख्या समाजसुधारकांनी महाराष्ट्रात अपार बदल घडवून आणले. विभाषिक राज्याचे शक्तिशाली राज्य व्हावे यासाठी लोकनेते, बुद्धिजीवी, विचारवंत, लेखक या सर्वांनीच कष्ट घेतले. संयुक्त महाराष्ट्रासाठी सुमारे एकशे सात हुतात्म्यांनी बलिदान दिले. अशा या संयुक्त महाराष्ट्राची एक मे एकोणावीसशे साठ रोजी स्थापना झाली. त्यास त्रेसष्ट वर्ष पूर्ण झाल्याने सिन्नर शहरातील सगर विद्या प्रसारक शिक्षण संस्था संचलित महात्मा फुले विद्यालयात सोमवार दिनांक एक मे रोजी महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका हेमांगी बलक यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यांच्यासोबत प्राचार्य रामनाथ लोंढे उपस्थित होते. त्यानंतर विविध ठिकाणी पोलीस भरतीमध्ये यश संपादन केलेल्या शाळेच्या माजी विद्यार्थ्यांचा सन्मान संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत वरंदळ, सेक्रेटरी विष्णुपंत बलक, सह सेक्रेटरी राजेंद्र आंबेकर, संचालक नामदेव लोणारे, किरण लोणारे, दत्ता गोळेसर, कैलास झगडे, योगेश पाचोरे, संजय लोंढे, संचालिका मीनाक्षी गवळी, अर्चना बलक, सुवर्णा झगडे आदींच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पुणे येथे संपन्न झालेल्या पुश इंडिया पुश या स्पर्धेत विद्यालयाचा माजी विद्यार्थी सार्थक पाचोरे यांनी प्रथम क्रमांक पटकवून पंधरा लाखांचे रोख पारितोषिक मिळवल्याबाबत त्याचाही सन्मान करण्यात आला. यावेळी नाशिक ग्रामीण पोलीस दलात किरण खर्जे व करुणा लोंढे यांची निवड झाल्याने व मीरा भाईंदर मुंबई येथे माजी विद्यार्थिनी माया मोगरे हिची निवड झाल्याने, तसेच पुणे ग्रामीण पोलीस भरतीत साक्षी साळवे हिची निवड झाल्याने, तसेच मुंबई पोलीस म्हणून प्रीती मसाळ व एम एस एफ मुंबई रोहित पाचोरे याची निवड झाल्याबद्दल संस्थेच्या वतीने सर्वांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे संचालक व शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
उन्हामध्ये आजच्या महाराष्ट्र दिनानिमित्त आणि कामगार दिनानिमित्त उपस्थित झालेले संस्थेचे सन्माननीय अध्यक्ष श्री वरदा साहेब, संस्थेचे सन्माननीय सेक्रेटरी श्री बलक साहेब, संस्थेचे इतर पदाधिकारी, सन्माननीय संचालक, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित संस्थेचे हितचिंतक, पालक, त्याचबरोबर सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आज एक मे महाराष्ट्र दिन, त्याचबरोबर जागतिक म्हणजे आंतरराष्ट्रीय कामगार दिन या निमित्ताने ध्वजारोहणासाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आपल्याला काठे मॅडमकडून महाराष्ट्र दिनाचा इतिहास कळलाच आहे की आपण महाराष्ट्र दिन का साजरा करतो, त्याचबरोबर कामगार दिन का साजरा करतो हे देखील आपल्याला थोडक्यात ज्ञान असायला पाहिजे. अगदी दोनच वाक्यात, पुढचा कार्यक्रम सुरू होईपर्यंत दोनच वाक्यात मी मला माहिती असलेलं थोडंसं ज्ञान तुम्हाला देण्याचा प्रयत्न करते. सतराव्या आणि अठराव्या शतकामध्ये औद्योगिक क्रांती झाली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने कामगारांचं शोषण, कामगारांची पिळवणूक सुरू झाली. कामगारांना त्या काळी जवळजवळ चौदा पंधरा तास काम करावं लागायचं आणि त्याच्या मोबदल्यात मात्र त्यांना अत्यल्प वेतन दिलं जायचं, त्यांच्याशी गैरवर्तणूक केली जायची.
सार्थक पाचोरे, सार्थक पाचोरे.
आणि असे हे कामगार साधारणतः ऑस्ट्रेलियातले जे कामगार होते, या ऑस्ट्रेलियाच्या कामगारांनी सन अठराशे छप्पन्न मध्ये आंदोलन सुरू केलं, संप सुरू केला, आंदोलन सुरू केलं की आम्हाला आमचा न्याय हक्क पाहिजे, आम्ही कमीत कमी आठ तास काम करणार आणि त्याच्या मोबदल्यात आम्हाला भरपूर मोबदलाही दिला जावा आणि आमच्याशी चांगली वागणूक, चांगली वर्तणूक केली जावी. अशा प्रकारे त्यांच्या या मागण्या मान्य झाल्या आणि अठराशे छप्पन्न मध्ये.
संस्थेचे सेक्रेटरी बलक साहेब, सह सेक्रेटरी राजेंद्र आंबेकर, सर्व संचालक मंडळ, संकुलाचे प्राचार्य लोंढे सर, पर्यवेक्षक बलक सर, उपमुख्याध्यापक देशमुख सर, सावित्रीबाई फुले प्राथमिक विद्यामंदिराच्या मुख्याध्यापिका राजगुरू मॅडम, आदरणीय सर्व गुरुजन वर्ग आणि सर्व यशवंत कीर्तिवंत विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवशी या नाशिक पोलीस असेल, पुणे पोलीस असेल, या पोलीस भरतीचा निकाल लागला आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून समजायला लागलं की किरण खर्जे, करुणा लोंढे, साक्षी साळवे यांची या ठिकाणी पोलीस दलात निवड झाली. नंतर समजलं की सार्थक पाचोरे यांना पुणे येथे झालेल्या स्पर्धेमध्ये पंधरा लाखाचं बक्षीस मिळालं. अतिशय आनंद वाटला. खरं तर आताच या ठिकाणी साक्षीने सांगितलं की एकदा या ठिकाणी अधिकारी आले होते आणि त्यांनी गरुड झेप शब्दाचा अर्थ सांगितला आणि याच ठिकाणून गरुड झेप येते. विद्यार्थी मित्रांनो, खरं तर या ठिकाणी या गुणवंतांचा, या ज्ञानवंतांचा सत्कार करत असताना तुम्ही त्यांच्यापासून काहीतरी प्रेरणा घेतली पाहिजे. आणि साहेब, खऱ्या अर्थाने या ठिकाणी आनंद असा होतोय की आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी या ठिकाणी विविध क्षेत्रामध्ये चमकत आहे आणि त्यांनी या संस्थेप्रती, या विद्यालयाप्रती ऋण व्यक्त केलं, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. आणि असंच या सर्व या ठिकाणी समोर बसलेल्या विद्यार्थ्यांनी त्यांचा आदर्श घ्यावा ही अपेक्षा व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय हिंद, जय क्रांती.
सगर विद्याप्रसारक शिक्षण संस्था संचलित महात्मा ज्योतिबा फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सिन्नर. आज आमच्या विद्यालयामध्ये महाराष्ट्र दिन एक मे कामगार दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कामगार दिनाच्या निमित्ताने शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका माननीय सौ हेमांगी बलक मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या प्रसंगी संस्थेचे सर्व सन्माननीय संचालक मंडळ उपस्थित होते. तसेच या कामगार दिनाचं औचित्य साधून आमच्या विद्यालयातील विविध पदावर पोलीस दलामध्ये जे विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत या सर्व विद्यार्थ्यांचा, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ यावेळी करण्यात आला आणि त्या सर्वांना पुढील शुभेच्छा देण्यात आल्या.